श्री श्रीपाद श्रीवल्लभ संक्षिप्त चरित्रामृत अध्याय 20वा. श्रीपादांचे दिव्य मंगल स्वरूप. सकाळ होताच मी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो असता प्रभूंच्या नेत्रातून शांती, करुणा, प्रेम, ज्ञान हे ज्योती स्वरूपात उसळताना दिसले. शंकरभट्ट हे निराकार तत्व साकार रूपात पाहत होते. मी प्रभूंना नमस्कार करताच माझ्या शरीरातून काळे तेज असलेला पापपुरुष शरीरातून बाहेर पडला. श्रीपाद प्रभूंनी संकल्पाने अग्नी प्रकट केला. प्रभूंनी त्या पाप शरीरास नेत्रांनी अग्नीत भस्म होण्याची आज्ञा देताच तो अग्नीत प्रवेश करून भस्म झाला. त्याचवेळी त्याचे शरीरातून दिव्य किरण निघून मला स्पर्श झाला. शरीर शांत होऊन मी समाधी अवस्थेत गेलो. मध्यान्हाची वेळ होती. प्रभू भक्तांच्या मेळाव्यात येऊन बसले. जमलेल्या भक्तांवर जलप्रोक्षण करून सगळ्यांना भोजनाची अनुज्ञा दिली. प्रभूंनी मला जवळ बोलावून डोळे बंद केले असता एक चांदीचे भांडे प्रकट केले. त्यात हलवा भरलेला होता. श्रीपाद प्रभू म्हणाले, या मधुर प्रसादाच्या सेवनाने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. माझ्या भक्तांनी श्रद्धाभावाने दाखवलेल्या नैवेद्याचे मी सूक्ष्म स्वरूपात त्यांच्या घरी जाऊन सेवन करतो. सर्व भक्तांनी हा प्रसाद घ्यावा असे श्रीपादांनी सांगितले. तो प्रसाद सर्व भक्तांनी वाटून घेतला. याचवेळी पद्मशाली कुळाचा गुरुचरण नावाचा भक्त तेथे आला. श्रीपाद प्रभूंनी स्वहस्ते त्याला प्रसाद दिला. त्याने मोठ्या भक्तिभावाने प्रसाद ग्रहण केला. श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. अनंत कोटी ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती आणि लय हे ज्यांच्या केवळ संकल्प मात्रेनेच होते, असे श्री दत्तात्रेय प्रभू निर्गुण निराकार स्वरूपात श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात साकार रूपाने अवतरित झाले आहेत. त्यांना साकार समजणे महादोषास्पद आहे, कारण ते साकार रूपात असले तरी निराकारच आहेत. सगुण दिसत असले तरी निर्गुणच आहेत. एका देवतेच्या रूपात दिसत असले तरी सर्व देवता त्यांच्यामध्ये सामावलेले आहेत. ते सर्व योग मार्गाचे श्रेष्ठ गुरु आहेत. श्रीपाद प्रभू सर्व समर्थ असून सर्व कर्मांचे रहस्य जाणणारे असल्याने त्यांच्या त्या त्या व्यक्तीच्या आचरणाचे सूक्ष्म ज्ञान असते. गुरुचरण म्हणाले, हे ब्राह्मणोत्तमा, तुम्ही अत्यंत धन्य आहात. तुम्हाला पूर्वसुकृतामुळे स्वामींच्या करुणा कटाक्षाचा लाभ होतो. मला स्वप्नात एक कसाई शेळ्यांचा बळी देताना तो कोयता हातात घेऊन दिसला. तो गंभीर आवाजात म्हणाला, मी दत्त आहे. तो कोणत्याही देवीची आराधना केली तरी त्या स्वरूपात मीच असतो. तू आराधना करणाऱ्या देवास नामरूपाने बदलले तरी मी बदलणार नाही. मी तुला कधीच सोडणार नाही. मी घाबरून ओरडलो व स्वप्नभंग होऊन सर्व जागे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी हरिदास आमच्या घरासमोर आला. त्याच्या डोक्यावर तांदळाच्या टोपलीत औदुंबराचे रोप होते. तो दारासमोर उभा राहून तांदूळ देता का असे विचारित होता. मी घरातून कण्या आणल्या. त्याचा स्वीकार करून तो म्हणाला, काल रात्री एका कसायाने गुरुचरण नावाच्या दत्तभक्ताची हत्या केली. त्याच्या शरीरातून प्राण निघून औदुंबराच्या रोपात प्रविष्ट झाले. औदुंबर वृक्षाखाली दत्तप्रभूंचा वास असतो असे प्रमाण आहे. हे रोप असामान्य असून श्रीपादांच्या आजीच्या औदुंबर वृक्षाचेच हे रोप आहे. हे रोप तुम्ही तुमच्या घरी लावल्यास तुमच्या सर्व कामना पूर्ण होतील. त्या हरिदासाचे बोलणे ऐकून मी म्हणालो, मीच गुरुचरण आहे. माझी हत्या झाली नाही. मीच स्वप्नात कसाई बघितला व तो मला मारून टाकील असे म्हणाला.
एवढ्यावर हरिदास जोराने हसला आणि म्हणाला, तू म्हणतोस ते खरे आहे का? नाही म्हणे. या सृष्टीतील अनेक मार्गाचे आदिगुरू म्हणजे दत्त. दत्तप्रभू त्यांचा निवास असणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारे जीवनदान देतात व भक्त त्याचा शरीरात व्यवहार उत्तमपणे पार पडू शकतो. भक्त मरणावस्थेत असल्यास प्राणशक्तीद्वारे त्यांचे आयुष्य वाढते, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्तप्रभू सूक्ष्म रूपाने प्रतिष्ठित असतात. हरिदासाने सांगितलेला वृत्तांत आश्चर्यचकित करणारा होता. आमची संकटे औदुंबराला सांगितल्याने ती दत्तप्रभूंना समजत दुःख व संकट निवारण होत असे. मी व्यापाराच्या निमित्ताने पीठिकापुरास आलो. बापन्नाचार्याचे घर शोधून काढले. श्रीपाद आजोबांच्या बरोबर अंगणात बसले होते. त्यांच्या अंगणात काट्याचे झाड होते. श्रीपाद प्रभू त्याला श्रद्धाभावाने पाणी देत होते. बापन्नाचार्यांनी विचारले, तुला हे झाड इतके प्रिय का? त्यावर प्रभू म्हणाले, हे काट्याचे झाड पूर्वीच्या जन्मी आपल्या घराण्यातील विश्वावधानी होते. ते या जन्मी काट्याच्या झाडाच्या रूपात अंगणात आहे. हे विश्वावधानी आजोबा, तुमच्या मुलाने श्रद्धारहित श्राद्धकर्म केल्याने व बापन्नाचार्य यासारख्या महापुरुषाची निंदा केल्याने तुम्हास हा जन्म झाला. हा गुरुचरण तुमचा पूर्वजन्मीचा पुत्र आहे. त्याच्या हाताने उत्तरकर्म करण्यासाठी तुमची संमती आहे ना? हो म्हणता श्रीपादांनी ते झाड काढून दहन करविले व स्नान करून विभूती लावण्यास सांगितले. यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, वानर, सर्प, गाय या पशूंची नकळत आपल्या हातून हत्या झाल्यास त्यांची न चुकता उत्तरक्रिया करून अन्नदान करावे. असे केल्याने पापकर्मांचा नाश होऊन त्या प्राण्यांना सद्गती मिळते. ऋणानुबंध नसेल तर कुत्रासुद्धा जवळ येत नाही. आपणास कोणी सहाय्य मागण्यास आल्यास आपणा शक्य तेवढी मदत करावी. मदत करणे शक्य नसल्यास आपल्या मधुर वाणीने असमर्थता व्यक्त करावी. निष्ठुर होऊ नये. तुम्ही जसे लोकांशी वागाल तसेच लोक तुमच्याशी वागतील. या संपूर्ण सृष्टीतील सत्याचे एकमेव मूळ कारण मी आहे. मी सर्व सत्याचे सर्वमय परमसत्य आहे. बापन्नाचार्य पुढे म्हणाले, माझ्या मनात शंका आहे, विचारू का? त्यांनी प्रश्न विचारण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, सृष्टी, स्थिती आणि लय याचे कर्ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश असून त्यांच्या श्रीशक्ती स्वरूपात सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती आहेत ना? या त्रिमूर्तींना आणि त्यांच्या तीन शक्तींना निर्माण करणारी आदि पराशक्ती आहे ना? श्रीपाद हो म्हणाले. यावर बापन्नाचार्य म्हणाले, तर यांच्यासमोर तू कोण आहेस आणि वासवी कन्या कोण? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी योगी असून सर्व योगक्रियात असतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मला सृष्टी, स्थिती आणि लय तसेच सूक्ष्म, स्थूल आणि कारण अशा तीन देहांबद्दल आणि भूत, भविष्य आणि वर्तमान कालाबद्दल एकाच कालात अनुभव येतो. त्यामुळे माझे नित्य वर्तमानच असते. घडून गेलेलं, घडत असलेले आणि पुढे घडणारे हे सर्व मी एकाच काळात अनुभवतो. सर्व शक्तींना एकत्र धरून ठेवणारी मूळ शक्ती मीच आहे. सृष्टीतील माता शिशु संबंध, पिता पुत्र संबंध, पती पत्नी संबंध, भाऊ बहीण संबंध हे अनिवार्य संबंध आहेत. या पवित्र संबंधाचे आदर्श स्वरूप म्हणून देवी देवता पृथ्वीवर अवतरित होतात.
जीव म्हणजे मायेची शक्ती. मी मायेच्या अतीत असलेली महाशक्ती आहे. जी महाशक्ती स्त्री स्वरूपात वासवी कन्या म्हणून ओळखली जाते, तीच महाशक्ती पुरुष रूपात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरली आहे. शंकरभट्टाने प्रभूंना संजीवनी वेलीबद्दल विचारले. प्रभू म्हणाले, ही संजीवनी एक मूळ आहे. त्याने हात वर करताच तात्काळ वेल प्रकट झाली. या वेलीने असाध्य रोग बरे होतात. प्रभू म्हणाले, शंकरभट्टा, अनेक संवत्सरानंतर माझ्या अंगणात महासंस्थान उभारण्यात येणार आहे. माझा पुढचा अवतार श्री नृसिंह सरस्वती या नावाने होणार आहे. या अवताराची मूर्तीसुद्धा या महासंस्थानातच स्थापित होईल. हे सर्व ऐकून आम्ही पुढे जाण्यास निघालो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.